महाराष्ट्र राज्यातील खनिज संपत्ती आणि ती कोणत्या जिल्ह्या किंवा शहरांमध्ये आढळते याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. 1. कोळसा. कोळसा हे महाराष्ट्रातील महत्त्वाचे खनिज आहे. पंचसी कोळसा आढळणारी ठिकाणे चंद्रपूर, वरोरा, बल्लारपूर, नागपूर जिल्हा हा कोळशासाठी प्रसिद्ध आहे. 2. लोखनिज, आयरन ओर. लोखनिजाचा वापर लोखंड आणि स्टील तयार करण्यासाठी होतो. पॉइंट. लोखनिज आढळणारी ठिकाणे गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया. 3. बॉक्साईट. बॉक्साईटपासून ॲल्युमिनियम तयार केला जातो. बॉक्साईट आढळणारी ठिकाणे कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग.